मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती बिघडली आहे. बॉम्बे रुग्णालयामध्ये भुजबळ यांच्यावरती उपचार सुरू आहेत. पुण्याहून विशेष विमानानं भुजबळ यांना मुंबईत आणलेलं आहे. छगन भुजबळ यांना तातडीनं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. छगन भुजबळ यांची प्रकृती अचानक बिघडल्यानं त्यांना दाखल करण्यात आले. पुण्याहून विशेष विमानानं पुण्याहून मुंबईला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये छगन भुजबळ यांना दाखल करण्यात आले. मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती बिघडलेली आहे. बॉम्बे रुग्णालयामध्ये भुजबळ यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुण्याहून विशेष विमानानं मुंबईला त्यांना आणण्यात आलेलं आहे. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्यावर उपचार सुरू आहेत. बॉम्बे रुग्णालयामध्ये भुजबळ यांच्यावरती उपचार सुरू आहेत. पुण्याहून विशेष विमानानं छगन भुजबळ यांना मुंबईला आणण्यात आलेलं आहे आणि बॉम्बे रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती बिघडलेली आहे. पुण्याहून विशेष विमानानं त्यांना मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे. बॉम्बे रुग्णालयामध्ये भुजबळ यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण पाहतोय मंत्री छगन भुजबळ यांच्यावर उपचार सुरू आहेत, सविस्तर तपशील.
तेजस, आपण बघू शकतो मंत्री छगन भुजबळ जे आहेत आज दिवसभर पुणे दौऱ्यावर होते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा होणार होता आणि त्याच अनुषंगाने ते तिकडे गेले होते, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा जो आहे तो रद्द झाला. पण छगन भुजबळ जे आहेत ते पुण्यामध्येच होते आणि तिथे त्यांची तब्येत थोडीशी खराब झाली. त्यांना ताप आणि घशाचा संसर्ग झाला आणि त्यामुळे जे आहे त्यांना पुण्यावरनं बॉम्बे हॉस्पिटलला जे आहे ऍडमिट करण्यात आलेलं आहे. सध्या ते बॉम्बे हॉस्पिटलमध्ये रूम नंबर 1308 मध्ये ऍडमिट आहेत आणि उद्या संध्याकाळपर्यंत त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात येईल असे डॉक्टर जे आहेत सांगत आहेत.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
सोबतच त्यांना एअरलिफ्ट.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.